तर हाय हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? तर मी वैशाली, वैशाली तपोधन ॲक्टिव्हिटी चॅनलवर आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. व्हिडिओ जरा लेट मिळत आहे तुम्हास, कारण की माझ्या जरा तब्येतीत गडबड झाली होती. मी एकटीच नाही, घरातले सर्वच जरा आजारी आहोत, तर व्हिडिओ थोडीशी लेट आहे. ही आहे व्हिडिओ पंधरा तारखेची. आम्ही जिथे गेलो होतो ते डेस्टिनेशन तुम्हाला आज दिसणार आहे फायनली, है ना.
आम्ही सगळे चाललो आता फिरायला.
तर आम्ही गेलो होतो सोमनाथ. पाहू शकता तुम्ही ह्या पूर्ण व्हिडिओला आणि ही व्हिडिओ न स्किप करता पूर्णपणे बघा. अगर तुम्हाला आवडत असली तर तुम्ही त्या व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करून मग पुढे दुसऱ्या व्हिडिओसाठी तयार राहा, कारण हा आहे एकच भाग, अजून तर पूर्ण व्हिडिओ बाकी आहे. अजून आम्ही काय काय केलं तिथे जाऊन, किती मजा केली, काय केलं ते पूर्ण तुम्हाला दाखवायचं आहे. इतकं सुंदर स्थळ आहे की तुम्हाला सुद्धा इच्छा होऊन जाईल इथे येऊन बघायची. हे सोमनाथचं पूर्ण स्वयंभू मंदिर आहे, है ना. ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये दिसेल. तर आता हा होता सकाळचा वेळ, म्हणजे पहाटचे वाजले होते सहा आणि आम्ही उतरलो होतो वेरावळ स्टेशनला. तर इथे स्वीटू काय सांगत आहे ते ऐका.
तर इथे
स्वरावर कमेंट होत होती पास. स्वरा अगदी म्हणजे ते जे प्रवासी असतात ना फॉरेनर, त्यासारखी अगदी बॅग वगैरे लटकून जात होती, म्हणून थोडीशी तिची गंमत करत होतो, कारण ती हसत नव्हती झोपेतनं उठवल्या कारणाने. मुलं कसे अगदी चिडचिडे होतात ना, म्हणून ती जराशी तशी होती, पण तिलाच सगळं धरायचं होतं. ही बघा ती कशी बॅग लटकवून अगदी एखाद्या प्रवाशीसारखी फिरते, सुंदर है ना. तर पुढे स्वीटू काय सांगत आहे, माझ्याशी काय डिस्कस करतोय ऐकाल जरा.
हा स्वीटू बोलो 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 स्वीटू, बोलो स्वीटू. दिसायला पाहिजे ना की लोक उतरले.
सोमनाथ स्टेशन काय वेराचल
वेरावळ
वेरावल जय जय का लिहिलं
ळ आहे, जो नाही आहे, जंक्शन आहे, जंक्शन.
जंक्शन.
तर इथे स्वीटूला प्रश्न पडला होता, कारण की गुजराती फार कमी येतं ह्या मुलांना, मराठी बोलतात पण तेही गुजराती मिक्स येऊन जातं, कारण आपण ज्या प्रदेशात राहतो, ज्याही माहोलमध्ये राहतो, तसं थोडं तर त्यांच्याशी होतंच ना बोलण्यामध्ये मिस्टेक वगैरे, म्हणून. आणि मी पण इथे आली गुजरातमध्ये, त्यापासून माझीसुद्धा मराठी बिघडलीच आहे. काय सांगावं आता. आता जशा देशात राहतो तसा वेश तर होतोच. तर आता आम्ही स्टेशनला उतरून बाहेर निघालो, तुम्हाला पूर्ण वेळावळ वेरावळ स्टेशन दाखवलं आणि आता ऑटो केली. ही आहे म्हणजे ती जी म्हणतात ना शेअरिंग ऑटो, ती केली.
त्यात आम्ही सगळे बसलो, पाच जण आम्ही आणि दुसरे इतर दोन तीन जणं होते काही, आणि असे आम्ही बसलो आणि मग गेलो होतो पूर्ण आमच्या जे आमचं डेस्टिनेशन होतं. हे बघा तिथला म्हणजे हा आहे तिथला परिसर जे तुम्हाला मी दाखवायची कोशिश करत आहे. आता आम्ही येऊन पोचलो आहे मंदिराच्या आजूबाजूच्या परिसरात, जिथे पुष्कळ सगळ्या धर्मशाळा, हॉटेल, लॉज हे सगळं तुम्हाला भेटेल पाहायसाठी, है ना. तर आता आम्ही चहाचा स्वाद घेत घेत पूर्ण निरीक्षण चालू होतं आमचं. म्हणजे स्वरा कॅप्चर करत होती व्हिडिओ की तुम्ही चहा घ्या तोपर्यंत मी व्हिडिओ बनवून येते, म्हणून ती पूर्ण व्हिडिओ बनवायला गेली. आणि हे बघा, हे किती सुंदर आहे सगळं, अगदी रमणीय आहे आणि क्लायमेट पण छान होतं. सकाळचा वेळ होता, गरमी चिक्कारच होती म्हणा. गरमी तर सकाळपासून चालूच होती, कारण गरमीचे दिवस असले आणि इथे अहमदाबादमध्ये गरमी नाही तर काही विचारूच नका. कसं तरी करून आम्हाला एक लॉज मिळाली, तिथे आम्ही आमचे सगळे सामान ठेवले, आंघोळ वगैरे केली, चहा वगैरे प्यायलोच होतो स्टेशनला उतरून. आणि आता आंघोळ वगैरे करून हे आहे सोमनाथ मंदिर. इथे आपल्याला आतमध्ये मोबाईल, कॅमेरा काहीच वस्तू घेऊन जाऊ देत नाही, म्हणून आम्ही सगळं ते आतमध्ये ठेवलो. आता इथे आम्ही थोडेसे फोटो सेशन घेत होतो, थोडं थोडं म्हणून मुलांचे सगळ्यांचे. आणि मग आतमध्ये ते जिथे माझी पर्स वगैरे सगळं ठेवलं आणि आत गेलो.
चला हाय बाय करा.
आता आम्ही आलो आहोत बसमध्ये, तर पहा पुढे.
स्वरा, स्वीटू, बाबा,
अरे यार नहीं पकड़ो.
स्वरा,
ए ए अबे कुछ मत दिखाओ, तुम सिगरेट ले काम हो.
स्वीट. आम्ही सगळे चाललो आता फिरायला. बाहेरचा सीन दाखवू का तुम्हाला? पडदे लावलेले आहे. बाहेर चिक्कार ऊन आहे, म्हणजे बाहेरचं दाखवू शकणार नाही. उतरल्यावर सगळ्यांना सगळं दिसेल. इथे आता सध्या फार आवाज चालू आहे म्हणून. आणि मोबाईल आमचा आम्ही लॉकरमध्ये ठेवलेला. इथे मोबाईल अलाउड नाही सोमनाथ मंदिरात, म्हणून. तर आता आम्ही चाललो आहे फिरायला. चला तुम्ही पण आमच्याबरोबर मजा घ्या.
तर आम्ही पोचलो आता इथे रा राम मंदिरामध्ये पोचलो आहोत. आणि ए सी बस केली होती, कारण स्वराच्यानी बिलकुल मळमळ होत असल्याकारणाने तिला हे सगळं सहन होत नाही प्रवास करणं बसमधून वगैरे, तर ए सी बस केली होती. आणि आता आम्ही आहे आलो आहोत राम मंदिरात. पहा,
निसर्ग किती सुंदर आहे इथला.
कार्पेट वरनं चाला.
फार गोड गरम आहे, गोड गरम.
बहु गरम आहे.
कार्पेटवरून चाल.
खूप गरमी होते आहे आम्हाला. आम्ही राम मंदिरात
आई ग, पळा पळा पळा.
आता काही छान वाटत आहे आम्हाला. आता आपण हेच कार्पेट वरनच चालू असं.
आई ग,
कार्पेट जास्त गरम आहे, गरम आहे, गरम आहे, गरम आहे, गरम
चटके चटके. आई ग,
आहे. अभी मजा आहे.
शिट.
चटकेदार गरमी सहन करत करत शेवटी पोहोचलो आम्ही राम मंदिरात. राम लक्ष्मण जानकी यांची ही प्रतिमा पहा. त्यात आहे हनुमानजी, गणपती यांचे सुद्धा मूर्त्या सुंदर सुंदर अशा स्थापित केल्या आहेत. हे आम्हाला पहिल्यांदा नव्हतं दाखवलं, जेव्हा मी दहा वर्षापूर्वी आली होती इथे सोमनाथला तेव्हा नव्हतं दाखवलं, तेव्हा माझा मुलगाही होता. तर आता आम्ही राम मंदिर चं घेतलं दर्शन आणि त्यानंतर दुसऱ्या मंदिराकडे वळलो. कारण मी फटाफट दाखवत आहे. हे आहे गीता मंदिर. तिथल्या तिथेच हे सगळे दोन तीन मंदिरं होते, म्हणून त्यांनी आम्हाला बसवाल्यांनी इतकं छान फिरवलं. पण माझ्या स्वराची तब्येत बिघडत होती, कारण तिला हे सहन होत नव्हतं, मळमळ करत होतं. म्हणून मग काय ते त्यांनी थोडेसे दोन तीन स्टेशनं आम्हाला, म्हणजे ते दोन तीन जे स्थळं होते ते स्टॉप केले. आता आम्ही पोचलो आहोत नाग मंदिरात. हे आहे नागदेवताचं मंदिर. तर बघू शकता तुम्ही, दर्शन घ्या आमच्याबरोबर तुम्हीसुद्धा, है ना. तर हे आहे नागदादाची प्रतिमा, पाहू शकता. मग त्यानंतर आम्ही बाहेर निघालो कसे तरी, म्हणजे स्वराच्यावरच सगळ्यांचं लक्ष होतं. आणि आता मग पुढे काय करू शकतो ना, कारण तब्येत खराब असल्याकारणाने जास्त फिरू पण नव्हतं शकत, कारण गरमी इतकी चिक्कार गरमी. तर आता हे तुम्ही बघाल, हे आमच्या बसमधलेच लोक आहेत सगळे उभे जे इथे दिसतात. आता पुढे बघा समुद्र किनार, एकदम सुंदर हे त्रिवेणी संगम आहे.
हा आहे त्रिवेणी संगम त्या साईडला आहे समुद्र.
इथे समुद्र किनाऱ्यावर त्रिवेणी संगम आहे, पाहू शकता.
पलीकडे आहे समुद्र.
समुंदर.
तर अशा प्रकारे आम्ही गरमीमध्ये चटके घेत घेत सगळे दर्शन करत होतो. मजाही तितकीच येत होती, पण गरमी पुष्कळ असल्याकारणाने कधीही मित्रांनो, मैत्रिणींनो, फ्रेंड्स माझे, तिथे येऊ नका, कारण फारच गरमी असते. तर ना जराही सहन होत नाही आणि गर्दीही त्यामुळे कमीच होती मंदिरांमध्ये. तुम्ही पाहू शकता की गर्दी किती कमी आहे, कारण इथे गुजरातची गरमी म्हटलं म्हणजे भयंकर अगदी, है ना. तर आम्ही आता चाललो आहोत आमच्या बसच्या ठिकाणी, जिथे आमची बस उभी केली होती. ही बस मी तुम्हाला दाखवत आहे की ही बस आम्ही केली होती, कारण ए सी बस केल्याशिवाय गत्यंतरच नव्हतं. भयंकर गरमी तर सहन होत नव्हती. हे बघा मुलं कसे पळत पळत चढतायत आणि स्वराला काही सहन होत नाही. हे किती सुंदर सुंदर पॅरट्स वगैरे घेऊन बसले होते. आता आम्ही गेलो निघालो पुढच्या डेस्टिनेशनला, म्हणजे तिथे आहे स्वयंभू, म्हणजे जे समुद्रातनं निघालेले शिवलिंग. तर इथे मुलांनी खूप मजा केली. माझ्या चांदणीने तर फारच मजा केली. तिला इतकं आवडलं ना हे की तिच्या अक्षरशः डोळ्यात आसू येऊन गेलेत पाहून, हे दृश्य बघून. कारण समुद्रात जवळजवळ सात शिवलिंगा निघतात आणि तिला म्हणजे झाल्या लहानपणापासून इथे कोणी आणलंच नव्हतं. म्हणायची सारखी, मम्मी पप्पा तुम्ही सगळ्यांना घेऊन जाता, आम्हाला मलाच का नाही नेत दर्शनाला. पहिल्यांदा गेलो तेव्हा स्वरा लहान होती आणि ती आजारी होती, तर स्वीटूला घेऊन माझा मुलगा असताना आम्ही आलो होतो आजच्या दहा वर्षापूर्वी, म्हणजे दहा वर्ष झाले त्या गोष्टीला. त्यानंतर मग चांदणीला वेळच नाही मिळाला. आपली मुलगी जिथे खुश असेल तिथे आपल्याला खुशी नाही का होणार बरं मित्रांनो, है ना. तर मी तिच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून मी आणि तिचे पप्पा इतके खुश होत होतो की माझ्या मुलीला कुठे ना कुठे तर आपण आपणच आहोत तोपर्यंत तिला सुख देऊ शकतो ना. हे मी चालली आता दर्शनाला. मी थोडीशीच भिजली पावसा पाण्यामध्ये, कारण शूज चावले होते मला, म्हणून मी काही जाऊ नाही शकली आतमध्ये, कारण ते खारं पाणी लागायचं पा पायांना, तर जास्त जळ जल जळण होत होती. माझ्या थोड्या भाषेमध्ये मिस्टेक येत असेल तर क्षमा मागते, है ना. तर आता बघा कसे पळत पळत जातोय आम्ही रोड क्रॉस करून दुसऱ्या मंदिरात. तिथे समुद्राचं दर्शन घेतलं, ते सगळं काही केलं आणि बस मुलांच्या चेहऱ्यावरची खुशी आमच्यानी म्हणजे म्हणजे असं होत होतं की अरे बापरे, खुश झाली माझी लेक एकदमच, है ना.
गोड आंबट असतं.
पुढे बघा आता.
नर्मदा, अरे बाबा ते नर्मदा नदीला माहिती तुम्हाला?
हो.
वड आहे, त्याच्याकडे त्यांच्या वड आलेले. आम्ही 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 प्रवासात गेलो होतो. कबीरवड, कबीरवड एक मोठा रोड आहे आणि त्याच्याच स्टेशनमधून सगळीकडे रोड आहे, खूप रोड आहे तिथे. नर्मदा नदीच्या किनारे घेऊन गेलो शाळेसोबत. तिथे हा तिथे आम्ही स्टार फ्रूट सगळं फ्रूट खाल्ले होते. पिकनिक मधून गेलो.
सावलीत काढा, सावलीत काढा विजू, सावलीत काढा.
बाबा मोठं तर काढा. अरे ते स्टार फ्रूट नाही आहेत का? स्टार सारखं राहतं आंबट आंबट.
आंबट असतात मस्त स्टार फ्रूट.
એક જ એક પાછી પાછી.
कृष्ण भगवान नाही. मम्मी सांगते कृष्ण भगवान नाही आहे.
इथे त्यांच्या पायाला बाण लागला होता.
ह्या झाडाकडे
हे रिअल आहे. हम्म या झाडाकडे. हे आता त्यांनी कापलंय. पहिल्यांदा आम्ही आलेलो ना तेव्हा फार मोठं होतं हे झाड आणि पडीत होतं मंदिर. हे रिअल रिअल स्टोरी आहे.
इधर बाण लगा था.
हां,
ये खड़ा.
अपना ब्लॉग जाएगा हिंदी में नहीं, मराठी में. इथे श्रीकृष्णाच्या करंगळीला जो बाण लागला होता ते हे झाड आणि इथे आहे कृष्णाची मूर्ती अशी दाखवली आहे.
जय गजानन मूर्ती महाराज.
दर्शन घेऊ शकता. पहा,
हे ते झाड.
हे ते झाड सुंदर आहे. तू आधी फोन करून घे. किती रमणीय ठिकाण आहे. हे आहे आमच्या गुजरातमधील सोमनाथ. सोमनाथचं म्हणजे सोमनाथ मंदिरात आम्ही आलोय, पण इथे बस केल्यानंतर हे लोक आपल्याला असे फिरस्तीवर नेतात, सगळे देवदर्शन करवतात. जी मी मगाशी बस दाखवली तुम्हाला ती, तर त्या बसमध्ये येतो. इथे महाराज पूजा करवत आहेत आणि हे सगळे पब्लिक आमच्या बसची आहे. पाहू शकता मंदिराच्या वर. हे समोरून राहिलं घ्यायचं ब्लॉगिंग. हे आहे भोजनालय. सगळे इथे ट्रस्ट द्वारा जेवण मिळतं.
जायचं आपल्याला? मोबाईल घेऊन जाऊ देते अंदर. हा.